स्वामी तू पाठीशी.
हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? ओम साईराम, श्री स्वामी समर्थ. आमच्या इथे एक्झिबिशन आलं होतं, तर आम्ही इथे गेलेलो. तर चला तुम्ही पण फिरायला. इथे मॉलमध्ये गेलो होतो आम्ही घड्याळ बघायसाठी, पण जशी पाहिजे तशी नाही भेटली आम्हाला, म्हणून परत आम्ही एक्झिबिशनमध्ये हे केलं होतं, जाऊन आलो होतो. हे बघा, हे फक्त राऊंड शेपमध्ये वगैरे असेच होते म्हणून नाही घेतले. मग तिथून नंतर एक्झिबिशनमध्ये गेलो होतो. हे मेटलचे असतं ना बॉडी, त्याच्यामध्ये हे होते सगळे सायकल वगैरे असे होते, म्हणून हे पण नाही काय पसंत पडले. मग इथून आम्ही एक्झिबिशनमध्ये गेलो होतो. बघा, हे छोटे छोटे पाटावरती टाकायचे देवाचे वस्त्र होते. हे चांदीचे सिल्व सिल्वर ज्वेलरी असते का नाही, ती होती. नंतर हे कार्पेट वगैरे, इथे सगळे लाकडाचे बांगड्या वगैरे असं सगळं इथे आलं होतं. गळ्यातले वगैरे पण बघा. हेअरबँड पण खूप छान होते इथं. ही ज्वेलरी खूप छान आली होती ना. साडीवर वगैरे तुम्ही एकच असं घालू शकता, असं छान वाटेल असं आलं होतं. कानातले पण असे इयरिंग असे लॉंग शॉर्ट असे छान छान होते. हे काश्मीरवरून ड्रायफ्रूट घेऊन आले होते. हे पोटली टाईप जे साडीवर आपण आता घेतो ते होतं. पर्स होत्या. हे असं इलॅस्टिक असं ब्लाऊज होतं असं हा चकाकी. आणि हे सगळं मसाजर वगैरे इथे भेटत होतं. आणि हे सर्व वीस वीस रुपयाला भेटत होतं. काही पण घ्या वीस रुपयाला. फक्त मोठी वस्तू होती त्याची प्राईस जरा वेगळी होती, पण इथे जे हे सर्व तुम्हाला दिसतं हे सगळं वीस रुपयाला होतं. आणि असं नाही की लोकल क्वालिटी खूपच अशी गेलेली क्वालिटी असेल. तीन चार महिने जरी टिकलं तरी खूप आहे, म्हणजे वीस रुपयाला आजकाल काय भेटतंय असं. हे वाटी आणि ग्लास छोटे देवाच्या देवापुढे पाणी भरून ठेवायला असे होते. ह्याची पण क्वालिटी खूप छान होती. आणि हे पण बघा किती सुंदर आहे. हे बिलिंग करायला आम्ही एवढंच घेतलं होतं. मी कायम इथे येत राहते त्यामुळे काही ना काही घेऊन जाते. इथे मुलांचं सगळं भेटत होतं स्टेशनरीचं सामान, हे सगळं काचेचे बाउल्स वगैरे. आणि आता ख्रिसमस आल्यामुळं हे बघा किती सुंदर सजवलं आहे त्यांनी ख्रिसमसचं मंदिर वगैरे. पंचवीस डिसेंबरला येईल ना आता. नंतर तिथून आम्ही केक घेतला होता. तुम्हाला सांगितलं होतं की आमच्या कँडीचा बड्डे आहे, तर इथे हा केक घेतला होता आणि टोस्ट आणि खारी वगैरे. हे बघा, केक पण खूप छान होते ना बघा, स्पायडरमॅन वगैरे, डॉलवाला, चॉकलेटवाला. हे घेतलेलं आम्ही पेस्ट्री केक, पण हा माघारी दिला का तर त्याच्यामध्ये अंडं होतं म्हणून माघारी दिला होता. मग एवढी शॉपिंग केली होती बघा आणि हा केक चॉकलेटवाला आणलेला. कशी वाटली माझी शॉपिंग सांगा मला नक्कीच. आणि वीस वीस रुपयेवाला तर खूपच सुंदर असतं आहे, म्हणजे सर्व भेटून जातं. कशी वाटली शॉपिंग सांगा. बाय.